शेतकऱ्यांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता बिबट्याच्या हल्ल्यांना सरकारने दिला आहे राज्य आपत्तीचा दर्जा मिळालाय. ग्रामीण भागात बिबट्यांच्या हल्ल्यांच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढत होत्या आणि आता यावर मोठ्या प्रमाणात निर्णय देखील घेण्यात आलाय. जर बिबट्याच्या हल्ल्यात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्या कुटुंबाला मिळणार 25 लाख रुपयांची भरपाई आणि सोबतच इतकंच नाही तर मृत व्यक्तीच्या कुटुंबातील एका सदस्याला सरकारी नोकरीचाही लाभ मिळू शकतो. जर कोणी जखमी किंवा अपंग आला असेल तर त्यालाही आर्थिक मदत दिली जाणार आहे. आता या निर्णयामुळे वन विभाग, महसूल आणि आपत्ती व्यवस्थापन तात्काळ मदतीसाठी सज्ज असणार आहे. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी आता मोठा दिलासा देणारा ठरणार आहे. चला तर मग ही माहिती इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.